तर प्रश्न पहिला आहे, आंतरराष्ट्रीय एड्स दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? तर याचं उत्तर आहे 1 डिसेंबर. मित्रांनो, आपण इथे पर्याय घेतलेले नाही आहेत, कारण आपल्यापर्यंत मित्रांनी पर्याय पाठवलेले नाही आहेत, म्हणून आपण इथे डायरेक्ट ॲन्सर घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, RBIची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 1 एप्रिल 1935. तर 1 एप्रिल 1935 या दिवशी RBIची स्थापना झालेली होती. पुढचा प्रश्न, भारतामध्ये ई न्यायालय कोणत्या शहरात सुरू झाले होते? तर याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद न्यायालय. तर मित्रांनो, भारतामध्ये ई न्यायालय सर्वप्रथम हैदराबाद न्यायालयामध्ये सुरू झालेलं होतं. पुढचा प्रश्न, रमेश पतंग उडवतो या वाक्यातील प्रयोग सांगा. तर याचं उत्तर आहे सकर्मक कर्तरी प्रयोग. पुढचा प्रश्न, ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशमध्ये कोणत्या नावाने ओळखतात? तर याचं योग्य उत्तर आहे जमुना. तर ब्रह्मपुत्रा नदीला बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ओळखतात. पुढचा प्रश्न, घोडा कोणत्या यज्ञात येतो? तर याचं उत्तर आहे अश्वमेध. तर घोडा हा अश्वमेध या यज्ञात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये 1910 साली सर्वप्रथम कुटुंब न्यायालय सुरू झाले होते? तर याचं उत्तर आहे अमेरिका. तर अमेरिका या देशामध्ये 1910 साली सर्वप्रथम कुटुंब न्यायालय सुरू करण्यात आलेलं होतं किंवा न्यायालय सुरू झालेलं होतं, लक्षात ठेवा. प्रश्न पहिला आहे, मासुंदा तलाव कोणत्या शहरात आहे? तर याचं उत्तर आहे ठाणे. तर मासुंदा हा जो तलाव आहे तो ठाणे या शहरामध्ये आहे. पुढचा प्रश्न, एक एक हे विशेषण संख्यावाचक विशेषणाच्या कोणत्या प्रकारात येते? तर याचं उत्तर आहे पृथकत्ववाचक संख्या विशेषण. एकक हे जे विशेषण आहे ते पृथकत्ववाचक संख्या विशेषणमध्ये येतं. पुढचा प्रश्न, मेजर ध्यानचंद पुरस्कार हा पुरस्कार कोणत्या नावाने ओळखला जात होता? तर याचं उत्तर आहे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. तर मित्रांनो, मेजर ध्यानचंद पुरस्कार हा जो पुरस्कार आहे तो अगोदर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार या नावाने ओळखला जात होता. हा पॉईंट एक लक्षात ठेवा की मेजर ध्यानचंद पुरस्कार हा जो आहे तो क्रीडा क्षेत्रातील पुरस्कार आहे.
पुढचा प्रश्न, त्याने घराजवळ गाडी उभा केली या वाक्यातील कर्म कोणते? तर याचं उत्तर आहे गाडी. तर त्याने घराजवळ गाडी उभा केली या वाक्यातील कर्म हे गाडी आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर याचं उत्तर आहे धनंजय चंद्रचूड. तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे धनंजय चंद्रचूड हे आहेत. पुढचा प्रश्न, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ज्ञानपीठ पुरस्कार. तर भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार हा ज्ञानपीठ पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, वेदामध्ये डॅश डॅश हा सर्वात जुना व पहिला ग्रंथ आहे. तर याचं उत्तर आहे ऋग्वेद. तर वेदामध्ये ऋग्वेद हा सर्वात जुना व पहिला ग्रंथ आहे. पुढचा प्रश्न, सीमा लाडू खात असते या वाक्यातील काळ ओळखा. तर याचं उत्तर आहे रीती वर्तमान काळ. पुढचा प्रश्न, द्रोणाचार्य पुरस्कारमध्ये रोख रक्कम किती दिली जाते? तर याचं उत्तर आहे 40,000. तर द्रोणाचार्य या पुरस्कारामध्ये रोख रक्कम 40,000 इतकी दिली जाते. आणि तसेच मित्रांनो, हा पुरस्कार भारतीय क्रीडा पुरस्कार आहे, हे देखील लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, रोहित शर्मा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे क्रिकेट. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे कलम 124. कलम 124 नुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, राम गणेश गडकरी यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या आहेत? त्याचं योग्य उत्तर आहे गोविंदाग्रज. पुढचा प्रश्न, पाण्याचे असंगत आचरण अभ्यासासाठी डॅश डॅश हे उपकरण वापरतात. तर याचं उत्तर आहे होपचे. तर पाण्याचे असंगत आचरण अभ्यासनासाठी होपचे हे उपकरण वापरतात. पुढचा प्रश्न, उद्या मी यावेळी घरी जेवत असेन या वाक्यातील काळ ओळखा. तर याचं उत्तर आहे अपूर्ण भूतकाळ. तर पुढचा आणि शेवटचा प्रश्न, सासवा हे कोणत्या शब्दाचे अनेकवचन आहे?
तर याचं योग्य उत्तर आहे सासो. तर सासवा हे सासो या शब्दाचं अनेकवचन आहे. पुढचा प्रश्न, लोकसभेची सदस्य संख्या कमाल डॅश डॅश इतकी निश्चित करण्यात आली आहे. तर याचं उत्तर आहे 552. तर लोकसभेची सदस्य संख्या ही 552 इतकी निश्चित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता आहे? तर याचं योग्य उत्तर आहे हार्ड डिस्क. तर संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग हा हार्ड डिस्क हा आहे. पुढचा प्रश्न, मरणात मरणात खरोखर जग जगते या वाक्यातील अलंकार ओळखा. तर याचं उत्तर आहे विरोधाभास अलंकार. तर मरणात खरोखर जग जगते या वाक्यातील अलंकार हा विरोधाभास अलंकार आहे. डॅश डॅश हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. तर याचं योग्य उत्तर आहे 1 मे. तर 1 मे हा जो दिवस आहे तो कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे 720 किलोमीटर. तर महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा लाभलेला आहे. पुढचा प्रश्न, गंगा नदीची महत्त्वाची वितरिका कोणती नदी आहे? तर याचं उत्तर आहे हुबळी नदी. तर गंगा नदीची महत्त्वाची वितरिका ही हुबळी नदी आहे. पुढचा प्रश्न, जिल्हा व सत्र न्यायालय कोणाच्या नियंत्रणाखाली काम करतात? तर याचं योग्य उत्तर आहे उच्च न्यायालय. तर जिल्हा व सत्र न्यायालय हे उच्च न्यायालय यांच्या नियंत्रणाखाली काम करत असतात. पुढचा प्रश्न, हिवाळ्यात पडणारा पाऊस कोणत्या पिकासाठी आवश्यक असतो? तर याचं उत्तर आहे रब्बीचं पीक. तर हिवाळ्यात पडणारा जो पाऊस असतो तो रब्बीचं पीक या पिकासाठी आवश्यक असतो. पुढचा प्रश्न, शॉनचे पठार कोणत्या देशामध्ये आहे? तर याचं उत्तर आहे म्यानमार. तर शॉनचं पठार हे म्यानमार या देशामध्ये आहे. पुढचा प्रश्न, कर्नाटकमधील अरेबिका हे कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे?
तर याचं उत्तर आहे कॉफी. तर कर्नाटकमधील अरेबिका हे कॉफीच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, फणसाड अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रायगड. तर फणसाड हे अभयारण्य रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वारसा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे 18 एप्रिल. तर जागतिक वारसा दिवस 18 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, खालीलपैकी आंध्र प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे अब्दुल नाझीर. तर अब्दुल नाझीर हे आंध्र प्रदेशचे राज्यपाल आहेत. पुढचा प्रश्न, एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले होते? तर याचं योग्य उत्तर आहे केरळ. तर एप्रिल 2023मध्ये सायन्स पार्क केरळ या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, खान अब्दुल गफार खान यांना खालीलपैकी कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? त्याचं योग्य उत्तर आहे सरहद गांधी. तर खान अब्दुल गफार खान यांना सरहद गांधी या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे 29 ऑगस्ट. तर 29 ऑगस्ट या दिवशी राष्ट्रीय क्रीडा दिन हा साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्या दराला डॅश डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे रास्त किंमत. पुढचा प्रश्न, मराठी भाषेत एकूण किती महाप्राण आहेत? तर याचं उत्तर आहे 14. तर मराठी भाषेमध्ये एकूण 14 महाप्राण आहेत. पुढचा प्रश्न, GSTची सुरुवात कोणत्या दिवशी झाली होती? तर याचं योग्य उत्तर आहे 1 जुलै 2017. तर 1 जुलै 2017 या दिवशी GSTची सुरुवात झालेली होती. पुढचा प्रश्न, रावण रामाकडून मारला गेला या वाक्यातील प्रयोगाचा प्रकार ओळखा.
तर योग्य उत्तर आहे नवीन कर्मणी प्रयोग. पुढचा प्रश्न, कंटाळवाणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर योग्य उत्तर आहे अवीट. तर कंटाळवाणा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा अवीट हा आहे. पुढचा प्रश्न, मिंटोनेट हे कोणत्या खेळाचे जुने नाव आहे? तर योग्य उत्तर आहे व्हॉलीबॉल. तर मिंटोनेट हे व्हॉलीबॉल या खेळाचं जुनं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर याचं उत्तर आहे 1950. तर भारतीय कबड्डी महासंघाची स्थापना 1950 या वर्षी करण्यात आलेली होती.